रवींद्र का दलिंदर चव्हाण जे आलते, त्यांनी जी वाक्य उच्चारले, एखाद्या वेळेस मोदीला लोक विसरू शकतील पण विलासराव साहेबांना विसरणार नाहीत. हे भारतीय जनता पार्टीला हे पहिलं कळावं लागेल.
मध्ये माझे भरपूर संबंध आहेत. तिथले रहिवाशाचं एकच मागणी आहे की गणेश SR Deshmukh हे प्रचंड बहुमताने त्यांचा पॅनल पूर्ण निवडून आणतील आणि येतील.
SR Deshmukh म्हणजे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांचा मुलगा गणेश देशमुख.
हो, त्यांना गणेश देशमुखांना ही राजकीय पार्श्वभूमी असली तरी परंतु संघर्ष भरपूर करावा लागलेला आहे. गणेश देशमुखांनी आपल्या प्रभागासाठी बरेच कामे केले, जवळपास 20 कोटीचे कामे केलेले आहेत त्यांच्या प्रभागामध्ये. रोड असतील, नाले असतील. आता आता पूर्वी आत्ताचा नवीन 1 कोटी 65 लाखाचं काम नाल्याचं जे झालेलं आहे बायपास रिंग रोडचं, जे की पाणी प्रभागामधलं बाहेर निघत नव्हतं, त्या पाण्यासाठी त्यांनी बाहेर काढण्यासाठी प्रभाग 13चे पप्पू देशमुख असतील व इतर नगरसेवक, तसेच प्रभाग 14चे गणेश देशमुख असतील, या सर्वांनी प्रयत्न करून शहरातला जो पाणी तुंबलं जात होतं त्या पाण्याला नाल्याच्या रूपानं बाहेर काढून देण्यात यशस्वी झाले.
कोणत्या पक्षाच्या पाठीमागे आहेत तुम्ही?
आता आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीशी आहे.
लातूर महानगरपालिकेच्या या रणधुमाळीमध्ये मी आलेलो आहे प्रभाग क्रमांक 13 व 14मध्ये. आता प्रभाग क्रमांक 13 हा माझ्या उजव्या हाताला प्रभाग क्रमांक 13 आहे आणि जो डावा हात आहे, डावी साईड, त्या डाव्या साईडला आहे 14. 13 आणि 14चे हे इथले मतदार गुन्हा गोविंदानं राहतात आणि म्हणून ते आज एकत्र आहेत. माझ्याकडं 13 नंबरमधले पण आहेत, 14 नंबरमधले पण आहेत. मी सर्वप्रथम 13मधल्या मतदारांना विचारणार आहे त्यांच्या नेमक्या काय समस्या आहेत, काय समस्या आहेत आपल्या या प्रभाग 13मध्ये, कुठल्या कुठल्या अडचणीचा सामना करावा लागतोय आणि कुणाच्या पाठीशी तुम्ही उभं टाकणार आहेत?
बोल ना.
बोला बोला बोला.
कांग्रेस.
कांग्रेस क्यों, कांग्रेस के पीछे क्यों ठहरने वाले?
क्योंकि पिछले 15 साल से कांग्रेस के नगर सेवक हैं हमारे वार्ड में और काम अच्छा करे, इसलिए तो बोल रहा हूँ ना.
काम अच्छा करेगा? हाँ.
हाँ.
कौन सी कौन सी मुश्किलों का सामना आपको करना पड़ रहा है अभी फिलहाल में?
अभी चालू इसमें अभी कचरे का सामना है.
कचरे का सामना है.
हाँ.
अच्छा.
बाद में रोड नाली.
रोड नाली.
हाँ.
पंचवार्षिक निवडणूक झाल्यानंतर 5 वर्ष कार्यकाळ संपल्यानंतर 3 वर्ष हे प्रशासन लागू होतं महापालिकेवर आणि 3 वर्ष प्रशासन असल्यामुळं प्रभागामध्ये वेगवेगळ्या समस्या उद्भवल्या आहेत. कचऱ्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल. काय सांगाल, कोणत्या पक्षाच्या पाठीमागं आपण आहेत, कोणता पक्ष निवडून येईल असं वाटतं?
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. का राष्ट्रीय काँग्रेस येईल वाटतं?
कारण त्यांचं जे काम करण्याची शैली आहे आणि गोरगरिबांना सोबत घेऊन चालण्याची प्रवृत्ती आहे आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम ते करतात.
बरं, तुमच्या अडचणीचा त्यांनी निवारण करतील का?
100%. गेली 8 वर्षे हे आणि पूर्वीचे 5 वर्षे बघतात, 13-14 वर्षामध्ये काँग्रेसनं प्रभाग 13मध्ये पूर्णपणे काम केलेले आहेत आणि शेवटी किती काम केले तर कुठंतरी कोणी 1-2% काम राहिलेलं असेल तर तेही काम या चालू आर्थिक वर्षामध्ये कंप्लीट होणार आहे. प्रभाग 13मध्ये रोडचे कामं झालेले आहेत, प्रत्येक 4 दिवसाच्या प्रमाणात दारोदारी नळ दिलेले आहेत, लाईट चालू आहेत आणि पूर्ण रोड हे अंतर्गत रोड नाल्या.
विरोधकाकडून असा प्रचार होतोय की नळाला दूषित आणि घाण पाणी येतं.
नळाला दूषित आणि घाण पाणी येत होते. त्याचं कारण आहे की बरेच दिवसांना जुन्या पाईपलाईन होत्या, पण अशामध्ये नवीन पाईपलाईन झालेल्या आहेत, त्यामुळं ते घाण. आणि गेली 3 वर्षे महानगरपालिकेवर प्रशासनाचं असल्यामुळे महानगरसेवकांना काम करण्याची संधीच मिळाली नाही. त्यामुळे कुठंतरी काम करत असताना हे 3 वर्षामध्ये कुठंतरी काम कमी पडलेलं आहे आणि येणाऱ्या ह्याच्यामध्ये काँग्रेसचे जे नगरसेवक निवडून येणारे आहेत ते निश्चितच याला पण पूर्णपणे भरून काढतील.
अभी इन्होंने जो बताया फिलहाल ये समस्याएं है, प्रशासक था इसलिए नल का जो भी सिस्टम है वो अच्छा नहीं हुआ, लेकिन जब ये उम्मीदवार आपकी चुन के आएंगे तो वो सब आपका काम करेंगे क्या? आपकी जो भी समस्या है उसका हल करेंगे क्या?
मी ह्याच्यावरून पहिलं तुम्हाला एक मीडियाला आणि पूर्ण जनतेलाही सांगू इच्छितो की काल जे भाजपचे अध्यक्ष जी रवींद्र का दलिंदर चव्हाण जी आलते, त्यांनी जी वाक्य उच्चारले आदरणीय विलासराव देशमुख साहेबाबद्दल, पहिलं त्या मूर्ख लोकांनाही कळावं लागेल की लातूरच नाही अख्ख्या देशामध्ये विलासराव साहेबाचं नाव हे अमर आहे, अमर. एखाद्या वेळेस मोदीला लोक विसरू शकतील पण विलासराव साहेबांना विसरणार नाहीत. हे भारतीय जनता पार्टीला हे पहिलं कळावं लागेल. त्यांनी त्यांच्या बगल बच्चांनाही सांगावं लागेल की कुठं जाऊन काय वक्तव्य करावे. काही आमच्यातले बी 4 माणसं गेलेले आहेत, त्यांचा काही इफेक्ट पडेल असं त्यांना समज आहे. हा एक गैरसमज आहे त्यांच्या बाबतीत.
ते म्हणतात की विलासरावांच्या आठवणी पुसण्याचं काम होतंय. विलासरावांच्या आठवणी कोण पुसतंय? काँग्रेसवाले पुसतायत की भाजपवाले?
विलासरावच्या आठवणी हे भाजपवाल्याला कुठं तर जड नाही, अति जड होत आहे आणि त्यांचा वारसा आम्ही.
कोणत्या आठवणी असतील विलासरावांच्या? कोणत्या आठवणी आहेत?
अनगिनत आठवणी आहेत, अनगिनत. पूर्ण देशाला आठवण आहे त्याची. आम्ही तर प्रॉपर लातूरकर आहोत. पूर्ण देशाला, तुम्ही देशाच्या कोणत्या बी कानाकोपऱ्यात जाऊन साहेबांचं नाव घ्या, एकच नाव निघल, लातूर.
कुणाच्या पाठीशी आहेत आता सध्या?
काँग्रेस.
कुणाला मतदान करणार?
काँग्रेस.
काँग्रेस निवडून येईल का इथं?
101%. तुम्हाला चारीच्या चारी सीटा ही बहुमताने निवडून येतील. भैया साहेबांनी तर 90%चा स्ट्राईक रेट काल सांगितलेला आहे आणि त्यांचा शब्द म्हणजे ही काळ्या दगडावरची रेष राहते.
अमित देशमुखांचा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेषा आहे, 100% ते निवडून दिला असा विश्वास व्यक्त केला आहे. माझ्यासोबत प्रभाग 14 मधले उमेदवार मतदार आहेत आणि प्रभाग 14 मधल्या उमेदवाराबाबत यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया. काय मत आहे, प्रभाग 14 मध्ये कोणते उमेदवार आहेत सक्षम उमेदवार ज्यांच्या तुम्ही पाठीशी आहात?
मी रहिवासी प्रभाग 13चा आणि आहे, परंतु 14मध्ये माझे भरपूर संबंध आहेत. तिथले रहिवाशाचं एकच मागणी आहे की गणेश SR Deshmukh हे प्रचंड बहुमताने त्यांचा पॅनल पूर्ण निवडून आणतील आणि येतील.
SR Deshmukh म्हणजे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते होते, त्यांचा मुलगा गणेश देशमुख.
हो, त्यांना गणेश देशमुखांना ही राजकीय पार्श्वभूमी असली तरी परंतु संघर्ष भरपूर करावा लागलेला आहे. गणेश देशमुखांनी आपल्या प्रभागासाठी बरेच कामे केले, जवळपास 20 कोटीचे कामे केलेले आहेत त्यांच्या प्रभागामध्ये. रोड असतील, नाले असतील. आता आता पूर्वी आत्ताचा नवीन 1 कोटी 65 लाखाचं काम नाल्याचं जे झालेलं आहे बायपास रिंग रोडचं, जे की पाणी प्रभागामधलं बाहेर निघत नव्हतं, त्या पाण्यासाठी त्यांनी बाहेर काढण्यासाठी प्रभाग 13चे पप्पू देशमुख असतील व इतर नगरसेवक, तसेच प्रभाग 14चे गणेश देशमुख असतील, या सर्वांनी प्रयत्न करून शहरातला जो पाणी तुंबलं जात होतं त्या पाण्याला नाल्याच्या रूपानं बाहेर काढून देण्यात यशस्वी झाले.
कोणत्या पक्षाच्या पाठीमागे आहेत तुम्ही?
आता आम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पाठीच्या भक्कमपणे उभे राहणार आणि चारही उमेदवार, ती एक वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहेत आणि 3 काँग्रेसचे उमेदवार प्रभाग 13मध्ये आहेत.
चारही उमेदवार काँग्रेस
वंचित बहुजन आघाडीचे आणि काँग्रेसचे असे मिळून आम्ही चारही सीट प्रभाग 13चे आणि चारही सीट 14चे हे काँग्रेस पक्षाचे निवडून येतील, ह्याच्यामध्ये काही शंका नाही.
नक्कीच.
बिलकुल.
प्रभाग 14 आणि प्रभाग 13 हे दोन्ही प्रभाग एकमेकाचे शेजारी शेजारी प्रभाग आहेत आणि या दोन्ही प्रभागामध्ये काँग्रेसचे 4 आणि 13मधले काँग्रेसचे 3 व वंचितचा 1 असे 8ही उमेदवार आम्ही मोठ्या बहुमताने निवडून देऊ असा निर्धार इथल्या मतदारांनी केलेला आहे. येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला समजेल की नेमकं यांचा निर्धार खरा होतोय की खोटा होतोय, याकडे मात्र आपण लक्ष लावून ठेवावं. माझे सहकारी मित्र व्हिडिओ जर्नलिस्ट खयूम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, प्रभाग 13 व 14, खाडगाव रोड, लातूर.